नमस्कार. RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अनेक पालक विचारत आहेत की RTEची जी सर्वात पहिली निवड यादी आहे तर 31 जुलैपर्यंत मुदत आहे. तर साधारणतः RTE प्रक्रिया आतापर्यंत पाहू शकता की 12,504 अर्ज कन्फर्म झालेले आहेत आणि अजून इतर कॅन्डिडेटचे अर्ज कन्फर्म होणे बाकी आहे. तर आता कालावधी कमी राहिलेला आहे. तर साधारणतः किती यामध्ये राऊंड होतील, किती यामध्ये पाहू शकता की किती लिस्ट लागणार आहे, तर अशा प्रकारचा प्रश्न पालकांमार्फत विचारला जात आहे. तर लक्षात घ्या, 31 तारखेपर्यंत 93,009 एवढे कॅन्डिडेट आहेत, यांच्यातील जेवढे ॲडमिशन कन्फर्म होतील आणि जेवढे ॲप्लिकेशन अपात्र ठरवण्यात येतील त्याच संख्येनुसार वेटिंग लिस्टमधील कॅन्डिडेटना प्राधान्य मिळेल. साधारणतः 71,276 एवढे कॅन्डिडेट वेटिंग लिस्टमध्ये आहेत. लक्षात घ्या, अजून 2 याद्या कमीत कमी प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. या वेटिंग लिस्टमध्ये ज्या पाल्यांचं नाव आहे त्यांनाच पुढच्या प्रवेश प्रक्रियेकरता विचारात घेतलं जाईल. अनेक पालक हे देखील विचारत आहेत, वेटिंग लिस्टमध्ये आमचा नंबर आहे, कन्फर्म होईल की नाही. शाळांमध्ये RTE अंतर्गत किती जागा आहेत यावर ही विद्यार्थी संख्या आणि तसेच विद्यार्थ्यांची ऑनलाईन ॲप्लिकेशन ज्यांची निवड यादीमध्ये नाव आहे त्यांचे ॲप्लिकेशन कॅन्सल जेवढ्यांचे होतील यावरच वेटिंग लिस्टचं कन्फर्मेशन डिपेंड आहे. त्यामुळे साधारणतः 31 तारखेनंतर दुसरी निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल. यामध्ये वेटिंग लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव आहे यांना प्राधान्य असेल, ज्यांना वेटिंग लिस्टमध्ये नाव आलेलं नाही आहे त्यांना या पुढील प्रवेश प्रक्रियेमध्ये विचारात घेतलं जाणार नाही. प्रत्येक शाळानुसार ही विद्यार्थी संख्या वेगवेगळी असल्याने कन्फर्म किती नंबरपर्यंत ॲडमिशन कन्फर्म होईल वेटिंग लिस्टमधलं या संदर्भात ॲक्युरेट अपडेट देता येणार नाही. तर लक्षात घ्या, लवकरच या याद्या प्रसिद्ध केल्या जातील. या संदर्भात सर्व अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील.